आज आपण पाहणार आहोत सोमवारी राशीनुसार आपण कोणत्या मंत्रांचा जप करावा ज्यामुळे मानसिक तणावातून आपणास आराम मिळेल. ज्योतिषांच्या मते जर कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर व्यक्ती निर्णय घेण्यास असमर्थ असते. अनेक वेळा माणूस हा द्विधा मनस्थितीत राहतो. याशिवाय मानसिक तणावाचीही समस्या राहते. जर चंद्र बलवान असेल तर चंद्राच्या बलामुळे व्यक्तीला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. सोमवारी महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची आराधना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर मनाचा स्वामी चंद्रदेव देखील प्रसन्न होतो असे म्हटले जाते. सोमवार हा देवांचा देव महादेवाला यांना समर्पित आहे. ज्योतिषांच्या मते भगवान शिवाची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्र बलवान होतो. कुंडलीत बलवान चंद्र असल्यामुळे व्यक्तीला सर्व प्रकारच्या शुभ कार्यात यश मिळते. तसेच व्यक्ती नेहमी आनंदी राहते. तुम्हालाही मानसिक तणावापासून आराम मिळवायचा असेल तर सोमवारी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करा. तसेच पूजेच्या वेळी महादेवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. याचबरोबर अभिषेक करताना आपण आपल्या राशीनुसार मंत्रांचा जप करा. तर जाणून घेऊया राशी आणि त्यानुसार कोणता मंत्राचा जप करावा. मेष मेष राशीच्या लोकांनी सोमवारी पूजेच्या वेळी ओम महेश्वरप्रिया नमः या मंत्राचा जप करावा. वृषभ वृषभ राशीच्या लोकांनी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम धनुर्धराय नमः मंत्राचा जप करावा. मिथुन मिथुन राशीच्या लोकांनी चंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी ओम सर्वज्ञाय नमः या मंत्राचा जप करावा. कर्क कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम भव्याय नमः या मंत्राचा जप करावा. सिंह सिंह राशीच्या लोकांनी चंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी ओम भयंकृते नमः या मंत्राचा जप करावा. कन्या कन्या राशीच्या लोकांनी यश मिळविण्यासाठी सोमवारी ओम भद्राय नमः मंत्राचा जप करावा. तूळ तूळ राशीच्या लोकांनी सोमवारी पूजेच्या वेळी ओम कामकृताय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक वृश्चिक राशीच्या लोकांनी महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी ओम अनंतय नमः या मंत्राचा जप करावा. धनु धनु राशीच्या लोकांनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ओम विश्वेशाय नमः मंत्राचा पाच वेळा जप करावा. मकर मकर राशीच्या लोकांनी इच्छित वर मिळविण्यासाठी ओम सुधानिधये नमः या मंत्राचा एक जप करावा. कुंभ कुंभ राशीच्या लोकांनी तणावमुक्तीसाठी ओम चंद्राय नमः मंत्राचा एक जप करावा. मीन मीन राशीच्या लोकांनी सोमवारी पूजा करताना ओम रोहिणीपतये नमः या मंत्राचा पाच वेळा जप करावा.